महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.
एस टी महामंडळाने प्रवास भाड्यात चौदा पूर्णांक तीन टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. याचा अर्थ ज्या प्रवाशासाठी सध्या शंभर रुपये खर्च येत होता, त्यासाठी आता एकशे पंधरा रुपये भाडे द्यावे लागणार आहे. ही दरवाढ लागू झाल्यास सर्वसामान्य प्रवाशांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल. एस टी प्रवास भाड्यात याआधी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी बदल करण्यात आला होता. त्यानंतर आता ही प्रस्तावित दरवाढ होऊ शकते. एस टी महामंडळाचा प्रवास सध्या शासनाकडे पाठवण्यात आला असून नवीन महायुती सरकार हा प्रस्ताव मंजूर करते का, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. एस टी महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता भाडेवाढ अपरिहार्य असल्याचे दिसते. याचा परिणाम सर्वसामान्य प्रवाशांवर होणार असल्याचे सरकारकडून संतुलित निर्णय अपेक्षित आहे.